समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये उच्च माध्यमिक विभागात शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी वाहतूक नियंत्रण विभाग तासगाव व भिलवडी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतुकीचे नियम विद्यार्थ्यांना अवगत होण्यासाठी जनजागृती अंतर्गत कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे विश्वस्त गिरीश चितळे होते, तर प्रमुख पाहुणे भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे होते. वाहतूक नियमांचे मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून तासगाव वाहतूक नियंत्रण विभागाचे उपनिरीक्षक आकिब काझी व त्यांचे सहकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम अवगत होण्यासाठी आकिब काझी यांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात काही उदाहरणे देऊन मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी लायसन विना वाहन चालवू नये. रस्ते अपघाताचे मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढले आहे. घरी कोणीतरी आपली वाट बघत आहे त्याची जाणीव ठेवून वाहन चालवण्याबाबत मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी शाळा परिसरात केलेल्या वाहतुकीच्या उपाययोजनांची माहिती दिली. व्यायामासाठी, गाडी शिकण्यासाठी मोकळ्या मैदानाचा वापर करावा. आपल्या जीवनात पुढे जायचे असेल तर कोणत्याही प्रकारची पोलीस कारवाई आपल्यावर होणार नाही याची काळजी घ्यावी. मोबाईलचे दुष्परिणाम, ऑनलाईन फसवणूक, डिजिटल अरेस्ट याविषयी माहिती उदाहरणांच्या आधारे सांगितली. मुला मुलींनी फेसबुक, इंस्टाग्राम या समाज माध्यमांचा वापर काळजीपूर्वक करावा हे सांगितले. अध्यक्षीय भाषणामध्ये गिरीश चितळे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल पोलीस प्रशासनाचे आभार मानले. विद्यार्थ्यांनी वाहतुकीचे नियम स्वतः पाळावेत, याशिवाय घरातील इतर लोकांना याविषयी माहिती देऊन वाहतुकीचे नियम पाळण्याविषयी आग्रह धरावा हे आवर्जून सांगितले. विद्यार्थ्यांनी वाहतुकीचे नियम अभ्यासावेत या हेतूने छोटीशी स्पर्धाही ठेवण्यात आली होती. जास्तीत जास्त वाहतुकीचे नियम बरोबर सांगेल त्या विद्यार्थ्यांना सुझुकी शोरूमचे व्यवस्थापक दीपक पाटील यांच्या वतीने हेल्मेट भेट देण्यात आली. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यातून मुलींच्या मध्ये स्वरांजली शिंदे, समीक्षा पाटील, आरती वावरे तर मुलांच्या मध्ये तन्मय कुंभार, निरंजन परमने, श्रीपाल अवताडे यांचे क्रमांक आले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव मानसिंग हाके, शाळेचे मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, पत्रकार शशिकांत राजवंत, पंकज गाडे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक उच्च माध्यमिक विभागाचे प्रमुख साळुंके सर यांनी केले. पाहुणे परिचय पी पी पाटील यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ भाग्यश्री मॅडम यांनी केले तर आभार सौ कवटेकर मॅडम यांनी मानले. वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून संपूर्ण वंदे मातरम गीताचे गायन करून हा कार्यक्रम संपन्न झाला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.